आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
केंद्र सरकारच्या प्रकल्प कायाकल्प अंतर्गत ग्रामीण रुग्णालय नामपूरला नाशिक जिल्ह्यात दुसरा क्रमांक. नामपूर. केंद्र सरकारतर्फे राबविण्यात येणाऱ्या कायाकल्प या प्रकल्पाअंतर्गत नवापूर व नंदुरबार येथील विशिष्ट टीमने सर्वेक्षण करून येथील सुख सुविधा व सेवा यांच्या आधारावर नामपूर ग्रामीण रुग्णालयाला जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळाला. नवीन स्त्री रोगतज्ञ महिला वैद्यकीय अधिकारी लाभल्याने मोसम प्रतिष्ठानतर्फे सत्कार व स्वागत करण्यात आले आणि त्या दरम्यान झालेल्या विशेष चर्चेत रुग्णांना मिळणाऱ्या सुविधा, व्यवस्था किंवा हेळसांड रुग्णांची होणार नाही असे आश्वासन मोसम प्रतिष्ठानकडून घेण्यात व वैद्यकीय अधिकाऱ्यांसमोर देण्यात आले. कारण नवा नामपूर शहराचा वाढता विस्तार व रुग्णालयाच्या अंतर्गत लागून असलेल्या खेड्यापाड्यांची संख्या खूप असल्याने येथे उपलब्ध सुविधांचा अभाव ऐनवेळेस घडलेल्या घटनांमुळे दिसून आल्याने नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. याची दखल घेत सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या मोसम प्रतिष्ठानने याचा पाठपुरावा वेळोवेळी केलाय. या प्रसंगी मोसम प्रतिष्ठानचे गणेश खरोटे, पंकज वाघ, सुनील निकुंभ, अमृत सोनवणे, राजू मोरे, अमोल पगारे, ज्येष्ठ नागरिक संघाचे पोपट वाघ, सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी गोरख चव्हाण, डॉक्टर योगेश मोराणे, सहाय्यक अधीक्षक डॉक्टर विजयसिंग पवार आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.
नमस्कार, मी डॉक्टर स्वराज दिलीप देशमुख. नवीनच इथे नामपूरला मी चार्ज घेतलेला आहे वैद्यकीय अधीक्षक म्हणून. मी तुम्हाला पूर्ण आश्वासन देते की इथे रुग्णांना मी पूर्णपणे सगळी पूर्ण प्रकारची सेवा देईन, याची मी तुम्हाला आश्वासन देते. आणि पुढील RH Nampur ग्रामीण रुग्णालयाला एकदम एक म्हणजे चांगलं चालेल याची मी पूर्ण तुम्हाला गॅरंटी देते. Thank you.
ग्रामीण रुग्णालय नामपूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथील कायाकल्प अंतर्गत नागपूर आणि नंदुरबार येथील टीमने आपल्याला व्हिजिट दिली. कायाकल्पाच्या दरवर्षी कायाकल्प हा प्रकल्प असतो. हा केंद्रशासित प्रकल्प असल्याकारणाने आमचे माननीय उपसंचालक डॉक्टर कपिल आयर सर, जिल्हा शल्य चिकित्सक चारुदत्त शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी त्यांच्या सूचना, वरिष्ठांचे गाईडलाईन याच्याप्रमाणे रुग्णालयात कामकाज हे शासनाच्या नियमाप्रमाणे आणि निकषप्रमाणे होते. त्या निकषाप्रमाणे दोन वेळा कमिटीने, दोन ते तीन वेळा कमिटीने व्हिजिट दिली. त्या व्हिजिटमध्ये त्यांनी नामपूरचं ज्या शासनाच्या नियम आणि निकष असतात त्याच्याप्रमाणे नामपूर ग्रामीण रुग्णालय हे कायाकल्पामध्ये चांगलं कामकाज केलेले, त्याच्यामुळे त्याची निवड करण्यात आलेली. त्याची निवड ही राज्यस्तरावर होते. तसं जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये नामपूरचा दुसऱ्या क्रमांकाने कायाकल्पामध्ये बक्षीस देण्यात आले. त्या त्या याच्यात योगदानमध्ये माननीय आरोग्य आमचे उपसंचालक कार्यालयाचे उपसंचालक माननीय डॉक्टर कपिल आयर सर, चारुदत्त शिंदे, जिल्हा शल्य चिकित्सक तसंच ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक, माजी वैद्यकीय अधीक्षक महेंद्र पाटील, तसंच नवीन वैद्यकीय अधीक्षक म्हणून चार्ज घेतला डॉक्टर स्वराज देशमुख यांचं आणि येथील अधिकारी कर्मचारी यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आणि यांच्या प्रयत्नाने रुग्णालयातील इन्चार्ज सिस्टर, त्याच्यानंतर अधिपरिचारिका पूर्ण कक्ष, लॅबचे डॉक्टर आपले आमचे गरुड संभाजी, विलास गरुड, नंतर लॅब असिस्टंट, रुग्णालयातील सहाय्यक अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी, सहाय्यक अधीक्षक विजय पवार, विजयसिंग रूपसिंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णालयाचे प्रत्येक वेळेस त्यांनी जी कमिटी आली त्या कमिटीला वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक गोष्टीची पूर्तता करून आपलं रुग्णालय किंवा नागपूर परिसरातील आपल्याला कसं योगदान देता येईल, रुग्णालयासाठी रुग्णाच्या येणाऱ्या रुग्णांना आपण सेवा कोणत्या पद्धतीने देतो, कुठल्या पद्धतीने दिली गेली पाहिजेत, या कमिटीने अभ्यास केला. त्या अभ्यासमध्ये आपण ग्रामीण रुग्णालय त्या अभ्यास त्यांच्या कमिटीच्या याच्यात ते पास झाले. त्या हिशोबाने आपल्याला त्यांनी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून आपल्याला जिल्ह्यातून टोटल 5 आलेले, त्याच्यात आपला दुसरा क्रमांक आलेला आहे नामपूरचा. तरी त्याचा मी नागपूरच्या लोकप्रतिनिधी असतील किंवा माननीय आपले आमदार साहेब असतील, आजी माजी सगळे सगळे आमदार, नामपूरचे ज्येष्ठ नागरिक किंवा मोसम प्रतिष्ठानचे या लोकांचं वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन असतं आणि त्या मार्गदर्शनानुसार आपण वेळोवेळी कामकाज करतो. त्याच्यामुळे मला असं मी त्या आमच्या कमिटीचे जिल्हा शल्य चिकित्सकांचे आणि आमच्या मुख्य प्रशासकीय अधिकारी जिल्हा रुग्णालयाचे उपसंचालकाचे मुख्य प्रशासक यांचे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन, त्या मार्गदर्शनानुसार आम्ही कामकाज करतो आणि त्या मार्गदर्शक कामकाजामुळे आम्हाला हे फळ मिळालं. त्याच्यात नागपूरच्या परिसरात लोकांचं पण सहकार्य आम्हाला आहे. त्याच्यामुळे या वेळी याच्यापुढे आम्हाला आमची अशी अपेक्षा आहे की रुग्णालय आपल्याला एक नंबर मिळावं महाराष्ट्रात, अशी आम्ही खूनगाठ बांधून आम्ही कामकाज करणार आहे.